रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय गजानन.
माऊली, आपला परिचय सांगा.
मी पंजाबराव रामकृष्ण थारकर, राहणार मुंडगाव, तालुका अकोट, अ, जिल्हा अकोला. अ, मी मुंडगावमध्येच माझा एकोणीसशे पासष्ट साली जन्म झाला. मी दहावीपर्यंत मुंडगावला शिकलो. त्यानंतर शिक्षणासाठी औरंगाबादला गेलो आणि औरंगाबादवरून शिक्षण पूर्ण केल्यानंतर मला अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून नोकरी मिळाली.
हो.
आणि ही नोकरी ऑक्टोबर महिन्यामध्ये मी दोन हजार तीनला जॉईन झालो.
हो.
आणि जानेवारी महिन्यामध्ये मला मुंडगाव संस्थांमधून फोन आला की आपल्या मुंडगावची दिंडी सुरू झालेली आहे आणि त्या दिंडीची सोय करावी लागते.
हम्म. हम्म. हम्म.
मला एवढंच माहीत होतं की आपण महाविद्यालयामध्ये लागल्यामुळे कदाचित या दिंडीची संध्याकाळचा मुक्कामाच्या साठीची सोय करावी लागत असेल.
हम्म.
मी कुठलाही मागचा पुढचा
नंतर पुढे काय?
विश्वस्तांशी चर्चा केल्यानंतर असं समजलं की साधारणतः दोन अडीचशे लोक दिंडीमध्ये असतात. अ, दिंडी येते, त्यांचं आरती, त्यानंतर संध्याकाळचं जेवण, संध्याकाळचा मुक्काम, संध्याकाळी कीर्तन प्रवचन आणि सकाळी दिंडी मार्गस्थ होते. तर मी हे खूप आनंदानं हे सगळं केलं, कारण माझा गजानन महाराजांवर लहानपणापासून विश्वास आहे आणि मला अंबेजोगाईला जी नोकरी मिळालेली आहे ती नोकरी एक पैसाही न देता नोकरी मिळालेली आहे. अंबेजोगाई शहर कुठं आहे हे मला माहीत नव्हतं. अक्षरशः मी इंटरव्ह्यूसाठी येताना शोधत शोधत आलो. माझा इंटरव्ह्यू झाला आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर आम्हाला अ, सं- व्यवस्थापनाने, कॉलेजच्या व्यवस्थापनाने असं सांगितलं की इथं पाच पैसेही घेतले जात नाही, तुम्हाला कोणी पैसे मागत असेल तर आम्हाला सांगा. मला असं वाटतं की गजानन महाराजनी या दिंडीची सेवा करण्यासाठीच मला अंबेजोगाईला नोकरी दिलेली आहे, कारण यापूर्वी मी पाच सहा ठिकाणी इंटरव्ह्यू दिले होते, पण कुठेही माझं सिलेक्शन होत नव्हतं.
हो. हो.
माझे एक दुसरे गुरु आहेत, ते सुद्धा गजानन महाराजचे भक्त आहेत. जेव्हा माझं कुठेही सिलेक्शन होत नव्हतं तेव्हा मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याशी चर्चा केली, तर ते मला असं म्हणाले की गजानन महाराजच्या भक्ताला गजानन महाराज कधीही नाराज करत नाहीत. ज्या अर्थी तुझं कुठेही सिलेक्शन होत नाही, त्या अर्थी महाराजांच्या मनामध्ये असं एक चांगलं ठिकाण असावं ज्या ठिकाणाहून तुझी सेवा होईल. आणि खरोखर त्यांचे शब्द खरे ठरले. मला अंबेजोगाईला नोकरी दोन हजार ऑक्टोबर दोन हजार तीन ला मिळाली आणि गजानन महाराज संस्थान मुंडगावने दोन हजार चार पासून यात्रेचं नियो- दिंडीचं नियोजन केलं होतं. ती पहिलीच दिंडी होती. आणि अजूनही मला एक असा चमत्कार घडला याच्या बाबतीत की मी तर औरंगाबादला शिकत होतो, मुंडगावशी माझा फारसा तसा संबंध नव्हता. आणि मग विश्वस्त मंडळ हे प्रत्येक गाव शोधत शोधत त्या गावामध्ये कोण दिंडीची सोय करेल अशी चौकशी करत करत अंबेजोगाईमध्ये आले.
मला आता त्या बाईचं नाव आठवत नाही, पण ते माझीच समवयस्क होती, कोष्टी समाजाची ती बाई होती.
हा.
हे सगळे विचारत विचारत त्या कोष्टी समाजाच्या बाईकडे गेलेत आणि ते अत्यंत गरीब होती. या विश्वस्तांनी त्यांच्याकडे दिंडीचा प्रस्ताव मांडला. ते म्हणले आम्ही हातमजुरी करून आमचंच आम्हाला भागत नाही, तर दिंडीची सोय आम्ही कशी करावी.
हा.
पण तिनं परत असा प्रश्न केला की तुम्हाला माहित नाही काय की आपल्या गावचा थारकरचा एक पोरगा अंबेजोगाईला नोकरीला लागला. वास्तविक आता त्या बाईची माझी सुद्धा ओळख दहावीपर्यंतची होती. म्हणजे मला असं वाटते की गजानन महाराजांनी तिला दृष्टांत दिला असावा की तुझ्याकडे जर कोणी मंडळ आला तर तू ह्या आपल्या मुंडगावच्या पंजाबराव थारकरचं नाव सांग. त्या पद्धतीनं मग त्या लोक ते लोक आश्वस्त झाले की आपल्या गावचा कोणीतरी थारकरचा पोरगा आहे, आपण मुंडगावला जाऊन चौकशी करू. हे सगळे लोक पंढरपूरपर्यंत एक एक गाव घेत गेले आणि पंढरपूरहून जेव्हा मुंडगावला गेले तेव्हा मुंडगावला मंदिरात चौकशी करता त्यांना असं समजलं की रामकृष्ण थारकरचा तीन नंबरचा मुलगा जो औरंगाबादला होता त्याला आता अंबेजोगाईला नोकरी लागलेली आहे. आणि मग तिथून सगळे मार्ग सुकर झाला. मला अजून एक अनुभव शेअर करा असं वाटतो की ही दिंडी आल्यानंतर मी भाड्याच्या घरामध्ये राहत होतो, पण मी ज्या घरून राहत होतो तिथून आणि कॉलेज याच्यामध्ये एक मोकळा मोठा प्लॉट होता, म्हणजे जवळजवळ दहा बारा एकरचं शेत होतं आणि त्या शेतातून मी काही पायी कॉलेजला जात होतो, कारण अंतर सात आठ मिनिटाचं होतं, त्यामुळे मी पायी जात होतो. त्या पायवाटेनं जाताना आणि येताना मी मनामध्ये नेहमी असा विचार करायचो की जर ह्या ह्या जागी प्लॉटिंग झाली तर आपल्याला प्लॉट मिळावा. आणि काय आश्चर्याची गोष्ट की दोन हजार सातला मी ह्याच जागेमध्ये आता मी जिथून बोलतोय तोच प्लॉट मला मिळाला. आणि आम्ही पहिल्या वर्षी प्लॉट घेतल्यानंतर दिंडीचं सगळं भूमिपूजन म्हणजे पूजन पादुका या ठिकाणी ठेवून आम्ही पूजन केलेलं आहे. मला अजूनही आठवते की आमचा देवारा जिथं आहे त्या ठिकाणी पादुका ठेवण्यात आल्या होत्या, हे मला अजूनही स्पष्टपणे आठवतं. त्याला आता जवळजवळ या वर्षी एकवीस वर्ष पूर्ण होत आहेत. मला असं वाटतं की गजानन महाराजांनी माझ्यावर ही असीम कृपा केलेली आहे. मी नेहमी आमच्या अंबेजोगाईच्या लोकांना असं सांगत असतो की आम्ही लहान असताना गजानन महाराज संस्थान मुंडगाव हे मोडक्या तोडक्या स्वरूपामध्ये, कौलाच्या स्वरूपामध्ये होतं, लाकडाचे त्याला पडताळ लावलेले होते आणि तिथं जनावरं फिरायचे. आम्ही अशा त्या मैदानामध्ये आम्ही लहानपणी कंच्या खेळायचो, ते मला अजूनही सगळं आठवते. तो एक काळ होता. आणि सांगायची अजून दुसरी गोष्ट, विश्वस्त मंडळामध्ये जे काही लोक आहेत ते माझे समवयस्क आणि माझ्यापेक्षा लहान वयाचे आहेत, त्यामुळे मला हा एक आनंद झाला की आपल्याच वयाचे लोक त्या मंडळामध्ये आहेत. याबद्दल सांगण्यासारखे खूप अनुभव आहे. इथूनही मी बऱ्याच लोकांना इथून शेगावला आणि मुंडगावला दर्शनासाठी पाठवत असतो, लोक येत असतात. आणि आता इथून पुढे सुद्धा मी रिटायर झाल्यानंतर मी इथल्या लोकांना असं सांगितलं की तुम्ही शेगावला या आणि तिथून मुंडगावला या. मुंडगावला आल्यानंतर तुमची सगळी सोय मी करेल आणि आजूबाजूचा परिसर मी सुद्धा गजानन महाराजच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेली जे जी धार्मिक स्थळं अकोट आणि आजूबाजूला आहेत ते सगळं त्यांना दाखवण्याचा संकल्प मी केलेला आहे. मला असं वाटतंय गजानन महाराजांनी माझ्यावर असीम कृपा करून मला केवळ त्यांची सेवा करण्यासाठी अंबेजोगाई या शहरामध्ये मला नोकरी दिलेली आहे. या ठिकाणी सुरुवातीला आम्ही आमच्या घरीच ही पूजा करत होतो, पण हळूहळू कॉलनीचा विस्तार झाला आणि मग आम्हाला नाईलाजानं दुसरीकडे जागा बघावी लागली. पण ती जागा बघताना सुद्धा माझ्या पुढे अडचण होती की एवढ्या मोठ्या लोकांची सोय आपण कुठं करावी. पण आमच्याकडेच एक कीर्तन महाराज म्हणून आहेत, ज्यांच्याकडे सुद्धा ही दिंडी जात असते, ते मला म्हणले, सर तुम्ही काही चिंता करू नका, आपल्याला जागा मिळून जाईल, तुम्ही योगेश्वरी मंदिरामध्ये चला. आम्ही तिथं मंदिरामध्ये गेलो, विश्वस्तांची चर्चा केली आणि त्यांनी एका मिनिटामध्ये आम्हाला एक हॉल उपलब्ध करून दिला. आणि गेली जवळजवळ तेरा चौदा वर्ष झाले आम्ही योगेश्वरी मंदिराच्या हॉलमध्ये ह्या दिंडीचं मुक्काम असते आणि संध्याकाळी तिथं त्यांची जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था हे योगेश्वरी शिक्षण संस्था योगेश्वरी संस्थांच्या वतीनं केली जात असते. याचाही मला खूप अभिमान आहे. योगेश्वरीचं आम्ही नित्य नियमानं दर्शन घेतो. आणि अजून आनंदाची अशी गोष्ट की मी ज्या कॉलनीमध्ये राहतो त्या कॉलनीच्या ओपन स्पेसमध्येच इथं गजानन महाराजचं मंदिर झालेलं आहे. त्या मंदिरामध्ये दर गुरुवारी मी आरतीला जातो आणि माझ्यासोबत माझी सौ पण असते. मला दररोज सहाची आरती शक्य होत नाही, पण गुरुवारची संध्याकाळची सात वाजेची आरती मी चुकवत नाही आणि तिथं महाराजांची सेवा म्हणून मी प्रसाद वाटपाचं काम विनम्रपणे करतो. एवढं मी सगळ्यांना सांगू इच्छितो. गजानन महाराज हे आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतात आणि माझ्या तर सगळ्या मनोकामना त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. इथून पुढेही माझ्या उर्वरित ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण करतील अशी मी गजानन महाराजला प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अं, रामकृष्ण, तुमचा काही एखादा अनुभव आहे का?
नाव सांगतो
मी सौ शारदा पंजाबराव थारकर,
जोरात जोरात.
अं, अकोटला राहते. माझं माहेर अकोट आहे, सासर मुंडगाव आहे. आणि गजानन महाराजांचं
तुम्हाला अनुभव काय आला?
अनुभव, आम्हाला हे जे घर बांधायचं होतं हे आम्हाला इथं पाहिजेच होतं आणि ते महाराजांनी दिलं मिळून. एवढी इच्छा पूर्ण केली महाराजांनी. बाकीच्या तर भरपूर इच्छा पूर्ण केल्याच आहेत.
दिंडी येताना तुम्हाला कसं वाटते आणि जाताना कसं वाटतं?
दिंडी येताना खूप आनंद होतो, जाताना मात्र मग थोडं अस्वस्थ वाटते की दिंडी जाऊ नये असं वाटते कधी कधी. हा होतंय एवढंच.
दिंडीच्या बद्दल मला असं सांगायचं आहे की वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस असतात.
पण ही दिंडी जेव्हा येते तेव्हा आमची लगभग आठ दिवसापासून सुरू होते आणि आम्ही दोघंच मनोभावे हे सगळं काम करतो. ही दिंडी आल्यानंतर, हा सगळा उत्साह ओसरल्यानंतर ही जी मला ऊर्जा मिळते ती ऊर्जा मला पुढचं एक वर्ष अं, मला शक्ती देते आणि मी परत त्या पुढच्या वर्षीच्या अं, अं, त्या दिवसाची मी वाट पाहतो की माझ्या घरी दिंडी कधी येईल. अशा पद्धतीनं आम्ही दोघंही हे महाराजांचं एक सेवा कार्य करतो. महाराज आम्हाला असंच सेवा कार्य करण्याची संधी उत्तरोत्तर देवो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.
तर हे जे आहे आपण हितगुज सध्या आहे, आनंद पायी वारीचा हा विषय आहे आणि आनंद पायी वारीचा या विषयावर हितगुज साधण्याचा प्रयत्न केला की याच्याकरता की तुमच्या ज्या इ- विचार आहेत, त्या भावना आहेत, ह्या भावना जनमनापर्यंत ह्या पोहोचाव्यात. त्याकरता एक हजार, दोन हजार, तीन हजार असं नाही, त्या लाखो, हजारो, लाखो, कोट्यावधी लोकांनी बघावं आणि लोकांना संत गजानन महाराज पादुका यांच्याबद्दल माहिती व्हावी आणि याकरता हे हितगुज साधलेलं आहे. तर तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन.
जय जय गजानन, जय गजानन.